गाडी तर मस्त पडली,
गाडी मस्त पळाली, थोडं अंधारात तास बुजलं त्यामुळे त्यामुळे माहिती थोडं माहिती साईडला गाडी लॉबी झाली.
पण काय बोला
सांगितलं सांगितले नाव तुम्हाला, भारत झालं, आपल्या वाईच्या पैलवानचा रे रायफल झाला.
म्हणजे कुठलं असं बैल नाही ठेवणार की जिथं ब- पळणार.
हा जिद्द मग असं नाही का त्या सगळी क्षमता आहे ना, मग आता टॉप मधली तर तिथे दोनच बैल राहिलेली, बाकी टॉप मधल्या सगळ्या बैलांबरोबर पळालेलो आहे आपण.
मित्रांनो नमस्कार. आज चिपळूणचं कृषी प्रदर्शन आणि कृषी प्रदर्शनात मेन आपलं म्हणजे बकासुर आला. आपला दसम हिंद केसरी बकासुर या मैदानात दाखल झालाय, आपण बघू शकता. तर मोहिल शेठ, मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आजचं नियोजन काय झालं होतं?
काय चाचांनी आणि मामांनी नियोजन केलं होतं, त्यामुळे बैल घेऊन इकडे आलो.
हा अं, म्हणजे कसं कधीपासून ठरलं काय आज प्रदर्शन द्यायचं आपल्याला आज?
चाचांनाच माहिती आहे.
चाचा काल गाडी पडली आणि आज लगेच इकडे बकासुर.
आज आलो म्हणजे आधी नियोजन चालू होत नाही इकडे, आधी चालू होत आठ दिवस, मग आलो परत इकडे.
हा हा
मग आज
अं, मला वाटतं काल पडली गाडी तर लगेच इथं आली.
हो इथं आले, आलो आता आधीच होतो ना नियोजन इकडे यायचं.
हा हा किती दिवसाची ठरलं होतं काय नियोजन?
हा नियोजन आठ दहा दिवस चालू होतं आधीच.
किती दिवसाची ठरलं होतं? हो का?
हो
अं, या गर्दीबद्दल काय सांगाल? एवढं पब्लिक फॅन फॉलोअर आपले तर मला वाटतं स्कूलमध्ये पहिल्यांदाच बैल उतरला मामा.
पहिल्यांदा आला ना बैल इकडे आल्यामुळे आज हो स- माणसं वाट बघत होती ना सकाळच्यानं.
फॅन फॉलोअरची का? अं, वैभव मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा या गर्दीबद्दल काय बोलाल? जी पब्लिक आहे, जी आपला जनसमुदाय गोळा झालाय सगळा बकासुरसाठी.
बैलाची फॅन फॅमिली भारतामध्ये सगळे ऑल ह्याच्यात बैल पळाय गेलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना बैलाला बघित बघता आलेलं आहे. पण या भागात आहे ना बैल पहिल्यांदा आल्यामुळे एवढी फॅन फॅमिली त्याची लांबून लांबून बघायला आलेली आहे, पाल कोल्हापूर वगैरे नाही का, तिकडून पण खालून.
अं, तुम्ही बरं मामा काल एवढा पळून म्हणजे दोन दिवसाचं नियोजन करून बैल घेऊन आला इथं आज.
नाही, इथल्या फॅन फॅमिलीचं हे होतं की बैल आमच्या भागात आला पाहिजे, आम्हाला बैलाला बघायचंय, असं करायचं नाही का, पळताना एकदा बघायचंय वगैरे वगैरे, मग अशी त्यांची इच्छा झाली आपण बैल इथं आणलाच. आणि इथं प्रत्येकाच्या तोंडावरती खुशी आहे बघा आज बैलाला बघून.
मामा आता एवढंच आपण कबूल आहे ना जी खुशी तुम्ही म्हणला ते आता.
हो, हेच bailgada सतत कमवलं आपण, आपल्या बैलांनी प्रेम दिले सगळ्यांना, बैलावरती प्रेम करतात, त्याच्यातच आनंद आहे पूर्ण.
हा पण मला वाटतं एवढा आक्रोश आणि एवढं पब्लिक आलं त्याच्याबद्दल काय बोला जरा.
नाही, एंट्री झाले झालं आता तरी थोडं पब्लिक कमी झालं, एंट्री झाले झाले जवळजवळ हजार रुपये हजारोंनी गर्दी होती, एवढं ते प्रेम बघून आनंद झाला.
मामा आता आपली गाडी सगळ्यांना ओळखते आहे ना, आपल्या भागात तर पाठवत आहे मोहित शेठ, मग इथं लागलं पब्लिक येतानाच गाडी दिसली हो.
पब्लिक मध्ये आम्ही येता येता घाटाच्या वरतीच आम्हाला जवळजवळ आपले साहेब असन, पोलीस साहेब वगैरे, गाववाले म्हणा, ते पाटणमध्ये गाववाले होते, त्यांनी गाडी अडवली. प्रत्येकाला इच्छा आहे हो त्याला बघायची, त्या संग फोटो काढायचे, पण आता काय बैलाला आराम नाहीये, पाच तास झालं बैल उभा प्रवास करून आलाय, म्हणून आपण हे बॅरिकेड वगैरे लावले, तिथे प्रत्येकाला फोटो काढून देऊ शकतो आपण, आणि ते संध्याकाळी आपण करून देणार.
आज किती वेळ थांबणार आहे तरी मामा इथं?
आहे चार पाच वाजेपर्यंत आहे.
अं, मामा इथनं पुढे कसे बकासुर नियोजन जातील पब्लिक साठी काय सांगाल जरा?
नाही, इथून पुढे बैल बारा तारखेला आमच्या मुळशीत आता पळताना दिसून बैलाला रेस्ट दिला जाणार आहे. आता
कालच्या मैदानाचं कसं काय झालं? एक नंबर गाडी तर मस्त पडली.
गाडी मस्त पळाली, थोडं अंधारात तास बुजलं त्यामुळे त्यामुळे माहिती थोडं माहिती साईडला गाडी लॉबी झाली.
पण काल पण प्रेक्षकांच्या मनातली गाडी पाहिली. काल पण इथं चर्चा मी आलो चिपळात रिव्ह्यू घेत होतो तर माणसं म्हणली काल बघ गाडी बाळूनंतर गाडी पळायची ना परत एकदा.
हा, गाडी गाडीने सगळ्यात मोठं पारितोषिक कमावलेलं आहे, त्याच्यामुळे गाडी सगळ्यांची फेवरेटच आहे.
अं, मामा, त्या मामांच्या मुलाखतीत आपण बघितलं की बरेच असे बैल आहेत ज्यांच्यावर तुम्ही पळणार आहेत, आहे का?
हो, सांगितलं सांगितले नाव तुम्हाला.
त्याच्याबद्दल काय बोलाल?
भारत झालं, आपल्या वाईच्या पैलवानचा रे रायफल झाला.
म्हणजे कुठलं असं बैल नाही ठेवणार की जिथं ब- पळणार?
हा, जिद्द मग असं नाही का, त्या सगळी क्षमता आहे ना. मग आता टॉप मधली तर तिथे दोनच बैल राहिलेली, बाकी टॉप मधल्या सगळ्या बैलांबरोबर पळालेलो आहे आपण, त्यांच्याही बरोबर पळणार आपण.
मामा, आता जसं इथं प्रदर्शन भरवलं आणि बोलवलं त्याचप्रमाणे इथं जर आता तिथली मैदान मला पण माहित नाहीत कशी होते काय आहेत, तिथल्या मैदानात एंट्री होईल का आपली कधी?
इथं पुढच्या महिन्यात एकोणीस तारखेला मैदान आहे वाटतं, तिथं चाललाय आमचा विचार पळवायचा.
चिपळूण केसरीला का?
हो
आता डायरेक्ट गाडी पळताना दिसेल माणसांना.
हो, पळताना दिस.
मला वाटतं एवढं फॅन पडवलं अजून डबल टिबल होईल ना परत झाले.
हो, अजून लय येणार आहेत.
हा.
अजून
अं, पहिलवान नमस्कार. मित्रांनो नमस्कार. अं, हे दादा त्यांनी आज हे भरवलं आणि चिपळूणकरांना एक मोठी संधी मिळवून दिली. बकासुर आला आणि त्यांना दाखवलं. अं, पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
पहिलवान, आजच्या ह्याच्याबद्दल काय बोलत? प्रोग्रामचं कसं नियोजन केलं होतं काय?
आजच्या नियोजनाबद्दल मी पहिल्यांदा मोहिल शेठ, वैभव मामा आणि बबलू चाचांचे आभार मानेन की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन ही पहिल्यांदाच कोकणामध्ये आणि चिपळूणमध्ये, मुख्यतः चिपळूणमध्ये वाशिष्ठी कृषी प्रदर्शनामध्ये पहिल्यांदाच बैल ते घेऊन आलेले आहेत. बैल प्रदर्शनामध्ये कधीच जात नाही, फक्त बैल पळण्यासाठी जातो, कुठे जिथे शर्यत असेल तिथे जातो. परंतु आज त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन एवढ्या लांब काल बैल काल पळालेला असून दिवसभर आपल्या पूर्ण चिपळूणवासियांसाठी म्हणा किंवा रत्नागिरी वासियांसाठी बैल त्यांनी आज इकडे ते घेऊन आलेले आहेत. काल बैलाला काल पूर्ण दिवस बैल पळून सुद्धा काल बैलाला आराम नव्हता, तरी आज ते आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत. आपण त्यांचं मनापासून आभार मानतो.
तिथं थांबा दोन मिनिटं, बैल दिसू द्या मागं. आता जो बैल आणला त्याच्याबद्दल काय बोलला? एवढं पब्लिकच्या आक्रोश बिक्रोश बद्दल एवढं आले.
पब बैलाचे खूप मोठे फॅन आहेत आणि एवढी मोठी पब्लिक न आपण कुठली न्यूज न करता काय न करता साध्या एका मेसेजवरती एवढी पब्लिक जमा झाली, शिस्तबद्ध पद्धतीने जमा झाली, त्याबद्दल पब्लिकचे पण आभार मानतो.
अं, बरं, तरी तुम्हाला पब्लिक म्हणत होतं का तुम्ही बोलवताय का नाही, बोलवताय का नाही बैल?
काय काय म्हणजे प्रत्येकाला वाटतं की काल बैल पळा वडगावला पळाला दिवसभर, बैलाला आराम नव्हता, त्यामुळे बैल येणार नाही असं त्यांना वाटत होतं. पण मी मोहिल शेठचे आणि बबलू चाचाचे आभार मानतो की त्यांनी काल बैल पळून सुद्धा, बैलाला आराम नसताना सुद्धा आज आपल्या शब्दाखातर त्यांनी तो बैल आज इथे आणला.
कारण काल बी आठवणीतली गाडी पडली आणि एवढं सगळं केलं, त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही, काल चांगलं वाटलं की परत एकदा मैबे आणि बकासुर काल एकत्र पळाले एवढ्या दिवसानंतर. थोडक्यामध्ये जरा हे झाली, लॉबी टच झाली, नाहीतर कालची बैल गाडी पण चांगली पळाली, चांगला स्पीड लागला होता गाडीला.
का या प्रदर्शनाचा हेतू काय मेन आपल्या नेमका?
आमचे आमच्या डेअरीचे चेअरमन आदरणीय यादव साहेब आणि आमच्या मॅडम स्वप्ना यादव मॅडम यांचं दोघांचंही एकच हे आहे की इथल्या कोकणातल्या शेतकऱ्याला चांगलं इथे हे व्यवसाय मिळावा, कोकणातला तरुण कोकणात राहावा, त्याला त्याच्या हाताला काम मिळावं आणि कोकणातल्या शेतकऱ्याला वेगवेगळ्या प्रकारचे कृषीमध्ये जे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची शेती करायची आहे, कोकणातला कोकणातला शेतकरी हा समृद्ध व्हावा, त्यासाठी त्यांनी हे सगळं नियोजन केलं.
तुम्ही महत्वाचं चांगलं काम केलं म्हणजे गोधन वाढवण्याचं काम केलं, त्याच्याबद्दल त्याचा उद्देश काय तुमचा?
आज चिपळूणमध्ये जेव्हा आता वाशिष्ठी डेअरीचं वाशिष्ठी डेअरी सुरू झाली, ज्यावेळी वाशिष्ठी डेअरी सुरू झाली त्यावेळी चिपळूणमध्ये फक्त सतराशे लिटर एकशे सत्तर लिटर दूध होतं, एकशे सत्तर लिटर. आज दोन वर्षामध्ये त्या डेअरीमध्ये सत्तेचाळीस हजार लिटर दूध घातलं जाते.
कामगार वाढले असते,
कामगार वाढले, लोकांच्या घरी गायी वाढल्या, लोकांना व्यवसाय वाढला, रोजगार मिळाला. जे सगळी माणसं चिपळूण सोडून किंवा कोकण सोडून मुंबईत जात होती, रोजगारासाठी बाहेर जात होती, ती आज चिपळूणातच राहिली, चिपळूणातच स्थायिक झाली. इथंच त्यांना हात धंदा जोडधंदा मिळायला लागला आणि त्यांचं घर त्याच्यातून चालू लागलं.
उद्देश लय मोठा आहेत नाही ना?
हो,
तर मामाला बोलून घ्या तुमच्याबद्दल बोलायला. मोहिल शेठ नाही मामाला, मोहिल शेठ घ्या की तुमच्याबद्दल. मामा कट करून चालू करा, चालू करा. मामा काय सांगाल आज कृषी प्रदर्शन त्यांनी महत्वाचं म्हणजे आपल्या आवडीचं गोधन वाढवलं आहे ना त्यांनी, त्याच्याबद्दल काय बोलाल त्यांच्या?
हो, नाही खरं जे आयोजन नियोजन बघून जरा असं वाटलं की नाही का चांगलं, आणि एवढी सिक्युरिटी टाईट वगैरे एकदम शिस्त पद्धत त्यांचं चाललंय सगळं. आपण पण पहिल्यांदाच बैल घेऊन आलोय आणि पहिल्यांदा सांगायचं झालं तर आम्हाला ते तीस किलोमीटर तिकडे जायला आलते, ते थोडेसे आम्हाला हा तिकडे घ्यायला आलते, कारण गावागावी आम्हाला थांबवत होते ना, त्याच्यामुळे ते तीस किलोमीटर आम्हाला वरती न्यायला आलते फार.
होय, म्हणजे काय झालं होतं पहिला नेमकं माणसं थांबवत होते का?
बैल साडे अकरा वाजता येणार होता, परंतु बैलाला यायला वेळ लागला.
हा
मग बैलाला वेळ का लागतोय म्हणून आम्ही ते बघायला वरती घाटमाथ्यावरती गेलो, तर आमच्या लक्षात आलं की प्रत्येक गावामध्ये शंभर शंभर माणसं बैल पाहण्यासाठी बैलगाडी थांबवत होते, बैलाला थांबवत होते, त्यामुळे त्यांना यायला पुढे पुढे उशीर होत होता. म्हणून तो उशीर होत होता म्हणून आम्ही त्यांना वरती न्यायला गेलो, जेणेकरून गाडी लवकर येईल.
मामा आता रस्ता खराब लागलाच असेल पाटण बसणं, ते गाडी स्लो स्लोच घेतली.
हो, थोडासा लागला ना. हा, गाडी स्लो स्लो.
किती वेळाचा प्रवास पडला आता? डायरेक्ट पुण्या म्हणजे पुण्याला का बबलू चाचा तिथं
नाही आता पुण्याला जाणार डायरेक्ट. हा, इथून मधून रोड आहे सांगितलं त्यांनी आम्हाला, मधून आहे रोड.
डायरेक्ट मुशीरच. तुमचं काय म्हणणं आहे मामा, अशी कृषी प्रदर्शन झाली पाहिजे ना?
हो, झाली पाहिजे की जेणेकरून की असं नाही का जिथं बैल आला ना आपला, मग असं बघायला नाही भेटलं काही जणांना, मनात खंत राहून जाते की लोक टू व्हीलरवर म्हणा नाही का, पुसेगाव पेडगाव सारख्या मैदानावर इकडून लोक टू व्हीलरवर येतात, ते असं नाही झालं पाहिजे. टू व्हीलरवर यायची वेळ नाही आली पाहिजे की.
म्हणजे पहिलं तुम्हाला भेटायला होते का आग्र्याचे निमंत्रण द्यायला की?
हा, चाचा मामांनीच केलं होतं नियोजन. आपल्याला फक्त काय नाही, काल पळायचंय आणि आज जायचंय.
हा बाय काल पळून एवढं सगळं करून बकासुर माझ्या रेस्ट घेऊन केलं की झाला ना?
हा हो.
तुम्हाला काय बोलणार दोन शब्द बकासुर बद्दल?
बकासुर बद्दल आता काय बोलणार, बकासुर हा देव आहे.
हा
म्हणजे आता तुम्ही बघ, आता तो दशविंद केसरी आहे. म्हणजे आता लक्षानंतर कोण जर असेल शर्यतीत, आता चालू सीझनचा बादशाह कोण असेल तर तो बकासुर आहे. बक- जेव्हा बैलगाडी शर्यतीचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा त्याच्यात बकासुरचं नाव हे अग्रक्रमाने पुढच्या एक नंबरला असेल.
चाचांबद्दल काय बोलाल? चाचा नियोजन लावलं होतं ना आजी?
चाचा चाचांची आणि आमची मैत्री जवळचीच आहे, म्हणजे थोड्या दिवसातली आहे, परंतु चाचांनी आमच्या एका शब्दावरती बैल इथे आणला, त्याबद्दल आम्ही चाचांचा आभार मानतो.
चाचा काय बोलाल आजच्या नियोजनाबद्दल? दोन शब्द बोला.
काय नियोजन आपलं आल्या सारखं आपलं व्यवस्थित केलंय आपलं, काय अडचण नाही. नियोजन एक नंबर केलं त्यांनी.
कट करा. थांबा, फोटो काढून घ्या तुमचा मग. तर दादा नंतर बोलतो. दादा नमस्कार, काय म्हणशील आज कसं कसं निघालं आज?
काय नाही, चांगलं नियोजन होतं आज.
हा
मामांनी नियोजन केलं होतं की काल मामांचा फोन आला की उद्या बैल मैदानामध्ये पळवून आपल्याला चिपळूणला जायचे म्हणून.
हा
आम्ही सगळ्या टीमने आपलं सांगितलं घरी फोन वगैरे करून की आम्ही उद्या चिपळूणला जाणार आहे. घरच्यांनी पण सांगितलं जावा, व्यवस्थित जावा वगैरे. आलं नियोजन,
कालच्या नियोजनाला काय बदल? काल कसं कसं मैदान भारी पार पडलं पण.
चांगलं नियोजन झालं काल.
हा
मैदान पण चांगलं होतं, फक्त फाट्यामध्ये जो मध्ये स्पेस असतो मध्ये तो थोडा पल्ला म्हणजे शॉर्ट होता, त्यामुळे गाडींना जरा जास्त आणि अंधार झाला. गाडी मालकांनीच अंधार केला, आयोजक अंधार करत नाहीत, गाडी मालकांनीच अंधार केला. अंधार झाल्यामुळे बैलांना पण पळताना काय एवढं काय समजून नाही आलं, त्यामुळे गाडी लॉबी झाली.
चिपळूणला बी करू दे की चिपळूणला पण कळू दे की कोण कोण असतं बैलाच्या मागे नियोजनात, जरा बोला.
नक्कीच आजच सांगतो, नक्की आजच सांगतो मी आणि आमची सर्व टीम आम्ही बैला मागच असतो.
सगळं असता.
आणि चिपळूणकरांना लवकरच मोठा धप्पा भेटेल की चिपळूणमध्ये लवकरच बैल पण येणार आहे.
एकदा आगमन झालं आपल्या बाकासुर विषय संपला आहे का नाही?
चिपळूणकरांच्या सर्व फॅन्सला एकच इच्छा सांगतो की सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल, पुढल्या महिन्यात लवकरच बैल पाळण्यासाठी येणार आहे चिपळूणमध्ये, ते आजच जाहीर करतो आपण.
ओके, मंडळ आभार.
हो, धन्यवाद.
शेठ नमस्कार, काय बोलाल आजच्या नियोजनाबद्दल?
खरंच बकासुर हा प्रत्येकाच्या मनातला ताईत आहे. ज्या पद्धतीने शंकराचा नंदी, त्या नंदीचं दर्शन आज खऱ्या अर्थाने या सगळ्या जनतेला पाहायला मिळत आहे. हे नंदीचंच दुसरं रूप आहे. अगदीच सगळ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा हा बकासुर आज देशामध्ये नाही तर जगामध्ये आपलं सगळं त्याने आपलं एक प्रस्थ निर्माण केलेला आहे. आणि हा बकासुर आज या कोकणामध्ये प्रथमतःच आलेला आहे. आणि वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टच्या या कृषी महोत्सवाच्या निमित्ताने आज या बकासूरचं इथे आगमन झालं. आज आमच्या या विनंतीला मान देऊन बकासुर आज इथे आलेला आहे. खरंच आम्ही वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टच्या समूहातर्फे त्याचं सहर्ष स्वागत करतो. त्याच पद्धतीने त्यांचे मालक मोहिल शेठ असतील किंवा बबलू चाचा असतील यांचे देखील आम्ही आभार मानतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आज इथे नंदी हा आणलेला आहे. अनेक अनेक bailgada शर्यतीमध्ये त्यांनी आपलं जे नंबर करून जो हिंदकेसरीचा मान मिळवलेला आहे, हा सर्व नंदींमध्ये आत्ताच्या घडीला बघितला तर एक नंबरचा नंदी हा बकासुर आहे. आणि या बकासुर बद्दल सगळ्यांच्या मनात आदर आणि सगळ्यांना त्याचा अभिमान आहे. हा आपल्या महाराष्ट्रातील एक नंदी अगदी आपल्या जगावर राज्य करतोय. या नंदी या नंदीला आमचा कायम सॅल्यूट असेल.
तर कट करा परत.